सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या या Swami Krupa यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रदोष व्रताची माहिती जाणून घेणार आहोत व येणारी शनी प्रदोष व्रत हे कुणी करावे, कशासाठी करावे व प्रदोष काळ म्हणजे नेमकं काय या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच लोकांना प्रदोष व्रताबद्दल बरेच प्रश्न त्यांच्या मनामध्ये असतात, जसे की प्रदोष व्रत करण्याचा अधिकार कोणाकोणास असतो, प्रदोष व्रत कोणत्या कामनेने केले जाते व त्याची पूजाविधी नेमकी कशी आहे, असे बरेच प्रश्न लोकांना पडतात. प्रदोष व्रत हे शिवव्रत असून प्रदोष कालात म्हणजेच सूर्यास्तानंतर केले जाणारे व्रत आहे. प्रदोष व्रत हे कलियुगामध्ये अतिशय मंगलमय आणि भगवान शंकराची कृपा प्रदान करणारे व्रत मानले जाते. स्त्री अथवा पुरुष कोणीही स्वकल्याणासाठी हे व्रत करू शकतात. प्रदोष व्रत करण्यासाठी कोणतेही प्रकारचे नियम अथवा बंधन नाही आहेत. प्रदोष व्रत केल्याने आपले सारे दोष नाहीसे होतात. प्रदोष कालामध्ये शिवशंकराची उपासना करून त्यानंतर शिवपूजा करून पारणा केली जाते. दिवसभर नेहमीचे अनेक व शिव उपासना करणे इष्ट असते. आठवड्यातील सातही दिवसातील प्रदोष व्रताचे विशेष असे महत्त्व आहे. रविवारी प्रदोष व्रत केल्यास आपले शरीर निरोगी राहते. सोमवारी प्रदोष व्रत केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते. मंगळवारी प्रदोष व्रत केल्याने आपणास रोगापासून मुक्ती मिळते, आपण स्वस्थ आणि समृद्ध राहतो. बुधवारी प्रदोष व्रत केल्याने आपली कार्यसिद्धी होते. गुरुवारी प्रदोष व्रत केल्याने शत्रुनाश होतो. शुक्रवारी प्रदोष व्रत केल्याने सौभाग्याची वृद्धी होते. तसेच शनिवारी प्रदोष व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते. असेच या प्रदोष व्रताचे अनेक वैशिष्ट्य आणि महात्म्य आहे. शनिवारी येणारा प्रदोष हा शनी प्रदोष म्हणून ओळखला जातो. उत्तम गुण संपन्न पुत्राची प्राप्ती व्हावी म्हणून शनी प्रदोष करतात. शिवाय पोटी असणाऱ्या संततीची प्रगती काही कारणास्तव रोखली गेली असली तरीही शनी प्रदोष करतात. शनी प्रदोष व्रताचा कालावधी सामान्यतः तीन वर्षाचा असतो. इच्छा असल्यास बारा वर्षाचेही हे व्रत करता येते. अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शनी प्रदोष व्रताचा मुहूर्त आहे. यंदाचा शनी प्रदोष व्रत प्रदोष काळ म्हणजेच संध्याकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनटं ते आठ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंतचा असणार आहे.
या व्रताचे महात्म्य पूजनीय गंगा मातेच्या किनाऱ्यावर शुभ मुहूर्तावर वेद ऋषी आणि भगवंताचे भक्त श्री सूत महाराजांनी श्री सनकादिक ऋषींना सांगितले. श्री सूत महाराज म्हणाले की या कलियुगात मनुष्य धर्मचरणापासून भटकून अधर्माच्या मार्गावरून जात असेल. प्रत्येक ठिकाणी अन्याय आणि अनाचार माजला असेल. मनुष्य आपल्या कर्तव्याला विसरून नीच कर्म करीत असेल. तर अशावेळी प्रदोष व्रत असे व्रत असेल की ते व्रत त्या मनुष्याला भगवान शिवाच्या कृपेला पात्र ठरवेल. पुण्यकर्मांचा संचय होऊन मनुष्यास उत्तम लोकाची प्राप्ती होईल आणि स्वर्गीय सुख मिळेल. श्री सूत ऋषींनी सनकादिक ऋषींना असेही सांगितले की प्रदोष व्रताने मनुष्याचे सर्व प्रकारचे कष्ट दूर होऊन पापांपासून मुक्ती मिळेल. हे व्रत अति कल्याणकारी आहे. या व्रताच्या प्रभावामुळे शुभ आणि इष्ट गोष्टीची प्राप्ती होते. चला तर मग आता जाणून घेऊया प्रदोष व्रताची पूजाविधी. पहा भक्त हो, सूर्यास्त झाल्यानंतर रात्र होण्याच्या पूर्वीचा कालावधी म्हणजेच प्रदोष काळ होय. या व्रतात भगवान श्री शंकराची पूजा केली जाते. या व्रतात व्रतस्थ व्यक्तीने निर्जल राहून व्रत करावयाचे असते. प्राप्तकाळी स्नान करून भगवान श्री शंकराला बेलपत्र, गंगाजल, अक्षता, धूपदीप ओवाळून पूजा करावी. संध्याकाळी प्रदोष समयीसुद्धा अशीच अभिषेकयुक्त पूजा करावी. सायंकाळी पूजा प्रारंभ करण्यापूर्वी सर्वप्रथम श्री गणेशाचे ध्यान करावे. मग आपल्या कुलदेव व कुलदेवीचे स्मरण करावे. मग शिवलिंगावर श्री रुद्र, श्री शिवमहिम्न किंवा शिवमंत्राचा जप करत पंचामृत शिवलिंगावर अर्पण करावे. एका तांब्यात जल व तीन, पाच, सात, अकरा, एकवीस, एक्कावन्न अथवा एकशे आठ जमेल तितके बेलपत्र अर्पण करावे व शिवपंचाक्षर स्तोत्र, दारिद्र्यदहन शिवस्तोत्र व श्री स्वामी समर्थ हे ध्यान करावे व आपली समस्या निवारण होण्यासाठी प्रार्थना करावी. या प्रदोष मुहूर्त काळात शिवपूजन प्रचंड फलदायी ठरतो. श्राप, ग्रहदोष, सर्व प्रकारचे दोष, नकारात्मक शक्तींचा प्रभाव, आर्थिक समस्या, आरोग्य निगडीत समस्या, विवाह निगडीत समस्या आणि इतर सर्व प्रकारच्या समस्यांना रामबाण उपाय आहे प्रदोषकाळी शिवपूजन. प्रदोष व्रतामध्ये उपवास हे प्रधान अंग मानले जाते. त्यामुळे शक्यतो प्रदोष व्रतादरम्यान फळेच ग्रहण करावी. शेंगदाणे, साबुदाणे इत्यादींच्या मिश्रणाने तयार केलेले पचनास जड असणारे पित्तकारक पदार्थ शक्यतो टाळावेत.
प्रदोष काळ सुरू होण्यापूर्वी सुचिरभूत होऊन पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून शिवशंकराच्या पूजनेला प्रारंभ करावा. शिवशंकराची षडोपचार पूजा समाप्त करून शिवशंकराला आपल्या समस्या निवारण होण्यासाठी प्रार्थना करावी. यामुळे शिवशंकर तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमची समस्या नक्कीच दूर करतील व तुमच्यावर त्यांची कृपादृष्टी अखंड राहील. तर पहा भक्त हो, अशा प्रकारे या प्रदोष व्रताचे कलियुगामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. मनुष्याने आपल्या आयुष्यामध्ये किमान एकदा तरी या व्रताचे अनुभव जरूर घ्यावे. कारण प्रदोष व्रताचा अधिकार सर्व जाती धर्माच्या सर्व वयोगटातील स्त्री पुरुषांना आहे. विशेषत वैवाहिक संबंधात अडथळे आलेल्या, संतती कुमार्गास लागलेल्या, कर्जांनी पीडित झालेल्या, सर्व कर्मात हटकून अपयश येणाऱ्या, कर्जदाव्यात सापडलेल्या व्यक्तींनी प्रदोष व्रत अवश्य करून पाहावे. जितके काटेकोर विधिपूर्वक श्रद्धायुक्त अंतःकरणाने हे व्रत केले जाते तितके अधिक फायदे दिसून येते. ज्या कोणत्या मनुष्याच्या जीवनात अजूनही संतती प्राप्तीचा योग प्राप्त झालेला नसेल त्यांनी येणारी शनी प्रदोषाचे व्रत नक्की करून पाहावे व शिवशंकरास श्रद्धायुक्त आपल्या समस्या निवारण करण्यासाठी प्रार्थना करावी. चला तर मग स्वामी भक्त हो, ही होती प्रदोष व्रताबद्दलची थोडीशी माहिती व पूजाविधी. तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्सद्वारे नक्की कळवा व व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.